नेहमी शांत संयमी भूमिका घेणारे माजी आमदार amal mahadik यांनी काल कार्यकारी संचालकांना झालेल्या मारहाण प्रकरणावर अतिशय संतापलेल्या भूमिकेत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यकारी संचालक यांना मारहाण करण्यात satej patil यांनीच कार्यकर्त्यांना फूस लावली आहे, त्यांनीच या प्रकाराला खतपाणी घातले आहे असा आरोप करत आमदार satej patil यांचे नाव गुन्हेगारांच्या यादीत घालावे अशी मागणी माजी आमदार amal mahadik यांनी केली आहे. आज सभासदांचा ऊस तोडणीतील सर्व पुराव्यानिशी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही मागणी केली आहे. छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार amal mahadik यांनी बुधवारी दिनांक तीन सभासदांचा ऊसतोडणीतील सर्व पुराव्यानिशी पत्रकार परिषद घेत ही मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी शेतकऱ्यांना पुढे करून गुंडगिरी करत दहशत पसरवण्याचा आमदार satej patil यांचा प्रयत्न आहे असा आरोपही महाडिक यांनी केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांसाठी अनेक आक्रमक आंदोलनं केली, पण माजी खासदार राजू शेट्टी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही कारखान्याच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली नाही. मात्र शेतकऱ्यांना पुढे करून आमदार satej patil गुंडगिरी करत दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे अध्यक्ष amal mahadik यांनी केला. पत्रकार परिषदेनंतर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं संरक्षण करावं या मागणीचं निवेदन संचालक मंडळाच्या व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलं. कसबा बावड्यातील छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांना आमदार satej patil समर्थक संदीप नेजदार आणि त्यांच्या गुंडांनी मंगळवारी बेदम मारहाण केली. शिवाय साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढून राजाराम कारखान्याच्या ऊसतोडणी पाळीपत्रकावर काल आमदार satej patil यांनी आरोप केले होते. छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे अध्यक्ष amal mahadik आणि संचालकांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन satej patil यांना प्रत्युत्तर दिलं. satej patil यांनी संदीप नेजदार यांच्यासह इतर कार्यकर्त्यांना चिथावणी देऊन राजाराम कारखान्याचे एमडी प्रकाश चिटणीस यांच्यावर हल्ला घडवून आणला असल्याचा आरोप यावेळी केला.